Preview.
नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पासष्ट वर्षावरील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी ज्येष्ठ नागरिकांचे इस्लामपुरात साखळी उपोषण. महाराष्ट्र सरकारने दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये वयवर्ष एकवीस ते पासष्ट वर्षावरील महिलांचा समावेश केलेला आहे. परंतु पासष्ट वर्षावरील सर्व महिला ज्येष्ठ नागरिक यांना या योजनेपासून उपेक्षित ठेवलं आहे. देशातील पासष्ट वर्षावरील सर्व महिला ज्येष्ठ नागरिकांना वयावरून या योजनेपासून बेदखल केला असल्याने सरकारने या गोष्टीचा विचार करून सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ द्यावा. यासाठी अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान तालुका वाळवा येथील सर्व महिला व पुरुष ज्येष्ठ नागरिक हे दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस ते बारा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वाळवा तालुका इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर चक्री उपोषण.
ज्येष्ठ नागरिकांचे जीवन गौरव अभियान सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील आपल्या महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की आजपर्यंत एकवीस ते पासष्ट वयापर्यंत शासनाने जो निर्णय घेतला तो अगदी छान आणि सुंदर घेतलेला आहे. त्याबद्दल त्या शासनाचा आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. परंतु ज्या आपल्या राहिलेल्या आजी, मामी, काकी, थोरल्या बहीण ह्यांनासुद्धा हे पेन्शन मिळणं गरजेचे आहे. कारण आज खरी गरज जर असेल तर ह्या सर्व ज्येष्ठांना आहे आणि ह्या ज्येष्ठांना जर हे जे तुम्ही काही देणार आहात त्याबद्दल सगळ्यांनाच खात्री आहे की हे शासन आम्हाला काहीतरी मदत करेल, देईल. या उद्देशाने आम्ही तुमच्या अधिवेशनाच्या दरम्यान इथं मोठ्या संख्येनं बसलो आहोत, उपाशी बसलो आहोत. ह्या महिलाही लांबून लांबून येऊन थांबल्यात, कारण त्यांना एक आशा आहे तुम्ही काहीतरी थोडीशी आमची अपेक्षा पूर्ण करणार. म्हणून ह्या सरकारनं आता ह्या अधिवेशना काळामध्ये ह्या लोकांची दखल घ्यावी. ह्या ज्या बहिणी मागं राहिल्यात, थोरल्या बहिणी आहेत, या थोरल्या बहिणीचा जर विचार केला तर त्यांची राहिलेली संध्याकाळी सोनेरी होण्यास वेळ लागणार नाही.